हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. मी तक्षची आई आली आहे परत तुमच्यासोबत एक नवीन टॉपिकवर बोलायला. तर आज मी माझ्या बेबीसाठी कोणते सेरेलॅक वापरते आणि घर घरी बनवलेले वापरते का विकत आणलेले मार्केटमध्ये जे भेटते ते वापरते, त्या संब संदर्भात तुमच्यासोबत बोलणार आहे. तुम्हाला सगळ्यांना स्क्रीनवर दिसलंच असेल की मी कोणत्या सेरेलॅकबद्दल बोलते आहे. तर हो, मी आत्तापर्यंत मी घरचं बनवलेलं सेरेलॅकच तक्षसाठी वापर वापरलं होतं, पण मी फर्स्ट टाईम हे नेसलेचं सेरेलॅक मार्केटमधून घेतलं आणि मी त्याच्यासाठी त्याला बनवून दिलं दोन तीन वेळेस आणि मला वाटलं की याच्याविषयी माहिती आपल्या फ्रेंड्सना शेअर करावी, म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासोबत, तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन द्यायला की सेरेलॅक कसं बनवायचं हे आणि याचे काय फायदे आणि काय काय नुकसान होऊ शकतात आपण हे सेरेलॅक बाळाला दिले तर, आणि कोणतं सेरेलॅक बेस्ट राहील, आपलं घरी बनवलेलं सेरेलॅक की हे मार्केटमधून घेतलेलं सेरेलॅक. चला तर मग फ्रेंड्स बघूया सर्व माहिती. मी जे मार्केटमधून आणलेलं नेसले सेरेलॅक आहे ते व्हीट ॲपल कॅरेट फ्लेवरचं आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स अवेलेबल असतात. बाळाला सहा महिन्यापासून आपण चोवीस महिन्यापर्यंत हे बाळाला देऊ शकतो. आणि हे सेरेलॅक आपण कसं स्टोअर करायचं, याचं कसं बनवायचं, याचं मेजरमेंट कसं आहे, हे सगळं मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण मार्केटमधून आणलेलं सेरेलॅक बाळ आवडीनं खाते, पण सांगायचं झालं हेच की माझा एक एक्सपिरियन्स की बाळाला घरी बनवलेलं सेरेलॅकच द्या. मी हे घेऊन आली आहे आणि एक बाळाला नवीन टेस्ट कधी आपण दिली नाही आतापर्यंत. Taksh नाईन मंथचा झाला आहे, आतापर्यंत त्याला घरी बनवलेलं सेरेलॅक मी द्यायची, पण असं वाटलं कुठेतरी की एक आपण देऊन बघू आपल्या बा तक्षला की हे नवीन सेरेलॅक, म्हणून मी देते आणि तुमच्यासोबत शेअर करते की कसं बाळाला बनवायचं आहे ते. सर्वप्रथम आपण बघूयात की नेसले सेरेलॅक बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागेल. मेजरिंग कप लागेल आणि सेरेलॅक आणि स्पून, वॉटर. आणि बघूयात आपण ते पॅक ओपन केल्यानंतर याच्यामध्ये एक स्पून भेटतो, जो की आपण बाळाला एजनुसार एक स्पून द्यायचा की दोन स्पून ॲड करायचे हे आपण ठरवू शकतो. आपलं बाळ किती वयाचं आहे आणि त्याला किती खायला लागतं याच्यानुसार. अशा प्रकारे त्याची पॅकिंग असते. ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हा पॅक भेटतो. हा आपण कैचीने कट करून व्यवस्थित, याच्यात मॉइश्चर जाऊ शकतं म्हणून हे बंद डब्यामध्ये एअरटाईट कंटेनरमध्येच ठेवायचं हे पॅक आपण हे केल्यानंतर, कापल्यानंतर. आणि आणि ही बॉटल का ठेवली मी मध्ये, तर याचं ॲन्सर असं की जर आपल्याकडे मेजरिंग कप अवेलेबल नसेल तर आपण ही बाळाला दूध पाजण्यासाठी किंवा पाणी पाजण्यासाठी ही बॉटल यूज करतोय, तर याच्यावर सुद्धा मेजरमेंट दिलेले असते, याच्यानुसार आपण वॉटर मेजर करून घेऊ शकतो. आता मी पाणी घेतलंय मेजर करून आणि ते तपवण्यासाठी ठेवतीये.
ते गरम पाणी होईपर्यंत हे गॅसवर ठेवलं आहे, थोडंसं कोमट होऊ द्यायचं, एकदम उकळा नाही आणायचा. आणि मला एक स्पून यूज करायचा आहे, फक्त एकच स्पून बाळाला देते मी सध्या तरी हे विकतचं सेरेलॅक. अशा प्रकारे वाटीमध्ये मी एक स्पून भर एक स्पून भरून सेरेलॅक घेतलं आहे आणि हे कोमट केलेलं पाणी आणि याच्यामध्ये आपण हळूहळू ॲड करत जायचं हे पाणी कोमट केलेलं आणि मेजर करून घेतलेलं पाणी आहे मी, तुम्ही पण मेजर करून घ्यायचं किती स्पूनमध्ये किती पाणी लागेल. आणि अशा प्रकारे सारखं स्टर करत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे ग त्याच्यात गाठी निर्माण होणार नाही. आणि असं आपण स्टीर करून करून असा त्याचा घोल तयार होतो आणि त्याची कन्सिस्टन्सी वॉटर ॲड केल्यानंतर त्याच्या मेजरिंगनुसार बरोबर ते होऊन जातं बाळाला तितकं पाणी टाकल्यानंतर की कसं ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण जितकं पाणी मेजर करून घेतलं होतं कोमट उक म्हणजे उकळून कोमट केलेलं पाणी याच्यात ॲड करून बनवायचं आणि हे तयार झालेलं आहे आपलं बाळाला रेडी, बाळाला खाऊ घालण्यासाठी सेरेलॅक. आणि Taksh बघा खातोय, त्याला खूप आवडलं हे सेरेलॅक, पण याच्यात फ्लेवर ॲड केलेलं असतात म्हणून बेबीला आवडतं. पण मला असं वाटतं की आपण मार्केटमध्ये आणलेलं हे सेरेलॅक जे असतं ते खूप दिवसापासून बनवलेलं असतं. आपण जे घरी बनवतो ते बाळासाठी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवून बाळाला देऊ शकतो, म्हणून घरी बनवलेलं सेरेलॅक हे बेस्ट राहतं. ज्या मॉम्सकडून घरी सेरेलॅक बनवणं होत नसेल, जसे की मॉ वर्किंग वुमन्स आहेत, अशा मॉम्ससाठी हे सेरेलॅक वापरायचं असेल तर आपण वापरू शकतो. फक्त आणल्यानंतर, मार्केटमधून आणल्यानंतर घरी आपण याला पॅक फोडल्यानंतर आपण हे सेरेलॅक आपण एक महिन्यापेक्षा जास्त हे वापरू नका फोडल्यानंतर, कारण याच्यात आ आधीच प्रिझर्वेटिव्ह घालून हे प्रिझर्व केलेलं असतं आणि परत आपण जास्त जास्त दिवस घाल बेबीसाठी किती स्पून सेरेलॅक द्यायला हवं आणि सेवन मंथ असे सगळे डिटेल्स सगळं मागच्या साईडनं दिलेलं आहे. आणि हे सेरेलॅक आपण जेव्हा बनवतो त्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या आत हे सेरेलॅक बाळाला देण्याचं ट्राय करा, कारण आधीच आपण बनवून ठेवलेलं सेरेलॅक योग्य नाही ते सेरेलॅक देणं अर्ध्या तासानंतर ते बाळाला देऊ नका, म्हणजे लगेच बनवा आणि लगेच बाळाला द्या, हेच चांगलं. आणि घरचं सेरेलॅक कधीही चांगलं. आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाळाला दिवसातून किती वेळेस हे सेरेलॅक द्यायला हवं, तर मा माझ्या मते तरी बाळाला एकच वेळेस दिवसभरातून हे सेरेलॅक द्या. नंतर आपण घरी बनवलेले दुसरं काही पण खिचडी वगैरे हे सगळं बाळाला द्या. हे सगळं देणं, बाहेरचं देणं पण खूप महत्त्वाचं आहे, याच्यावरच बाळाला ठेवू नका फक्त सेरेलॅकवरच. सेरेलॅकविषयी मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.